दादांच्या जाण्यानंतर बैठक बोलावणं गरजेचंच, जबाबदारी घेतली म्हणून व्हिलन कसे? विलिनीकरणाच्या चर्चेबाबत बोलताना मुश्रीफ म्हणाले की या चर्चेमध्ये फक्त अजितदादा सहभागी होते, आम्ही प्रमुख नेते त्यात नव्हतो, हा आमचा स्पष्ट दावा आहे. जर सुनेत्रा वहिनी कुटुंबीय आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नेते एकत्रीकरणाच्या बाजूने असतील तर त्यात अडचण येण्याचं कारण नाही. पक्ष जो निर्णय घेईल तीच माझी भूमिका असेल. अपघाताच्या चौकशीबाबत मुख्यमंत्री आणि केंद्र सरकारने चौकशी सुरू केली असून सापडलेल्या ब्लॅक बॉक्समधून संपूर्ण चित्र स्पष्ट होईल. शंका उपस्थित करण्यासाठी चौकशी हाच एकमेव मार्ग असल्याचं त्यांनी सांगितलं. अजितदादांच्या जाण्याने मतदार आणि कार्यकर्त्यांना मोठा चटका बसलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पश्चिम महाराष्ट्रात भक्कमपणे विस्तारलेला असून येणाऱ्या निवडणुकीत मतदार अजितदादांबद्दल सहानुभूती दाखवतील असा विश्वासही मुश्रीफ यांनी व्यक्त केला. दहा वर्षांनंतर जिल्हा परिषदेसाठी मतदान होत असल्याने मतदार आणि उमेदवारांमध्ये प्रचंड उत्साह असून या निमित्ताने जिल्हा परिषदेत पुन्हा एकदा लोकशाहीची प्रक्रिया सुरू होणार असल्याचं त्यांनी नमूद केले. दादांच्या अचानक निधनानंतर पक्षाची बैठक कोणी बोलवायची असा सवाल उपस्थित करत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी स्पष्ट भूमिका मांडली. सुनील तटकरे हे प्रदेशाध्यक्ष आणि प्रफुल्ल पटेल हे कार्याध्यक्ष असताना त्यांनी जबाबदारीने पुढाकार घेतला तर त्यांना विलन ठरवणं चुकीचं असल्याचं मुश्रीफ म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस हा आमचा स्वतंत्र पक्ष आहे, त्यामुळे इतरांनी त्यात लुडबुड करण्याची गरज नाही. आम्ही दुःखात असताना विनाकारण टीका का केली जाते हा प्रश्न आहे. ज्या नेत्यांनी मला तीस ते चाळीस वर्ष सांभाळलं त्यांच्या निश निधनानंतर जे घडेल ते सत्य मी मांडलं असं त्यांनी स्पष्ट केलं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.